2019च्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होता. आमचे नेते राहुलजी गांधी यांनी पुणे लोकसभा क्षेत्रामध्ये विद्यार्थ्याशी संवादाचा एक कार्यक्रम घेतला होता. निवडणुकीचं वातावरण चालू होतं, प्रचार शिगेला पोहोचला होता. राहुलजींच्या त्या कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या जय जयकाराच्या घोषणा चालू केल्या. सुरक्षा रक्षक असतील, संयोजक असतील, स्वयंसेवक असतील, ही सगळी मंडळी त्या विद्यार्थ्यांना थांबवू लागली. त्यावेळेस राहुलजींनी सांगितलं की त्यांना घोषणा देण्याचा अधिकार आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, ते का घोषणा देत आहेत हे मला समजून घ्यायचंय. आणि राहुलजींनी त्या विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणाने संवाद साधला. हे उदाहरण सांगण्याचं कारण म्हणजे काल आमच्या औसा तालुक्यामध्ये उजनी नावाच्या गावामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला म्हणून आले. ज्यावेळेस लोकांशी बोलत होते, शेतकऱ्याशी संवाद साधत होते, त्यावेळेस भारत कोळी नावाचा एक शेतकरी बांधव उजनीमधला, त्यांनी हेक्टरी किती मदत देणार हे सांगा, कर्जमाफी कधी देणार हे सांगा, हे अतिशय शांत भाषेमध्ये स्थिर शांत चित्तानं उभा राहून अतिशय अहिंसक पद्धतीनं या शेतकरी बांधवानं मुख्यमंत्र्यांना विचारलं. एका क्षणाचाही विलंब न करता मुख्यमंत्र्यांनी राजकारण करायचं नाही, राजकारण करू नको असं या शेतकरी बांधवाला सुनावलं. आता हेक्टरी मदत किती देणार ते सांगा, कर्जमाफी कधी देणार ते सांगा, असं जर एखादा शेतकरी आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारत असेल, अतिवृष्टीची पाहणी करायला आल्यानंतर विचारत असेल, संयमानं शांततेनं अहिंसक मार्गाने विचारत असेल, तर यात कसलं राजकारण आलं? पण मुख्यमंत्री महोदयांनी राजकारण करू नका म्हणून त्याचा आवाज बंद केला. पोलिसांनी त्या ठिकाणाहून त्या माणसाला बाहेर घेऊन गेले. साधं म्हणणं होतं शेतकऱ्याचं की हेक्टरी मदत किती देताय सांगा ना, का नाही सांगत तुम्ही? कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं होतं ना तुम्ही बाजूच्या तुळजापूर विधानसभेत, का नाही देत कर्जमाफी? असं बोलण्यासाठी जर राजकारण करण्याचा आरोप होत असेल तर फडणवीस साहेब, राम मंदिराच्या नावावर मतं मागणं याला राजकारण म्हणतात, ते नको होतं करायला. मराठा ओबीसी मध्ये भांडण लावून मतं घेणं हे राजकारण नको होतं करायला. हिंदू मुस्लिमांमध्ये दुफळी माजून, दंगली माजून, द्वेष पसरवून मतं मिळवणं हे राजकारण नाही योग्य. सत्ताधारी पक्षामधले अनेक माणसं ही तुम्ही कधी काळी भ्रष्टाचारी म्हणून ज्यांच्यावर बदनामी केली होती, ट्रकभर पुरावे देणार होते, देशद्रोही म्हणाले होते, त्यांना आपल्या पक्षात घेऊन पावन करणं हे राजकारण बरं नव्हे हो. मंदिराच्या नावावर मतं मागणं, जाती धर्मामध्ये भांडण लावणं, भ्रष्ट माणसाला आपल्या पक्षात घेणं, या राजकारणापेक्षा हेक्टरी मदत किती देताय हे विचारणं हे किती चांगलं राजकारण आहे. शेतीच्या प्रश्नावर, पोटापाण्याच्या प्रश्नावर, नुकसान भरपाईच्या प्रश्नावर, शिक्षणाच्या प्रश्नावर जर कोण राजकारण करत असेल तर हो, ते केलं पाहिजे. राजकारण त्यासाठीच असतं. मोठ्या मोठ्या उद्योगपतींना कर्जमाफी देण्यासाठी नसतं राजकारण. आपल्या मित्रांना मुंबईमधले भूखंड घशात घालण्यासाठी, शक्तीपीठ महामार्गाने शेतकऱ्यांचे जीव घेण्यासाठी नसतं राजकारण.
आम्ही राजकारण नक्की करू. भारत कोळी यासारख्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी राजकारण करू आम्ही. त्या भारत कोळी बिचाऱ्याची तेरणा नदीच्या काठावर जमीन आहे, 10 एकर सोयाबीन त्याचं वाहून गेलंय, पाण्यामध्ये आहे. त्याची बनीम जनावरांसाठीचा चारा तो वाहून गेलाय, त्यानं तो सैरभैर झालाय. आणि तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून प्रश्न विचारल्यानंतर राजकारण करू नको असं म्हणत असाल तुम्ही देवेंद्रजी, हे चुकीचं आहे. ajitpawar साहेब पण बीडमध्ये आज असंच काहीतरी बोलले, काम करणाऱ्यालाच तुम्ही वगैरे वगैरे बोलले, चुकीचं आहे. तुम्ही नाही काम केलं. 3 महिने अतिवृष्टी चालू आहे, तुम्ही 20 तारखेला मंजूर केला निधी 2 महिन्यापूर्वीचा. केंद्र सरकारचं पथक अजून आलं नाही. तुम्ही निकष बदलले परस्पर. ajitpawar साहेब, तुम्ही काम केलं म्हणून सांगताय ना, तर तुम्ही चुकीची कामं करताय. तुम्ही निकष बदलले. 13,600 रुपयाचं नुकसान भरपाई 3 हेक्टरची तुम्ही 2 हेक्टरवर 8,500 रुपयावर आणली. तुम्ही केंद्राला अजून कळवलं नाही नुकसान, केंद्राचं पथक आलं नाही. तुम्ही काय कामं करताय? eknathshinde साहेब काल बॅनर छापलेली मदतीचं साहित्य घेऊन आले. नका आमच्या शेतकऱ्यांना भिकारी ठरवू. मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना हात जोडून विनंती आहे, मदत करा, निकष शिथिल करा. पंतप्रधान पीक विमा योजना जुन्या ट्रिगरप्रमाणे आम्हाला द्या. आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा नीट हाताळा. लोकांचे जीव जाऊ देऊ नका. पशूंचे जीव गेले, शेत वाहून गेले, धनधान्य वाहून गेले, घरातलं साहित्य वाहून गेले. तात्काळ मदत द्या. पंजाब सरकारनं दिली हो मदत 50,000 रुपये हेक्टरी. त्यांच्यापेक्षा आपली अर्थव्यवस्था मोठी आहे, त्यांच्यापेक्षा जास्त आपला जीडीपी जास्त आहे. आपण जीएसटी जास्त देतो केंद्र सरकारला, तुम्ही का आम्हाला मदत देत नाही? शेतकरी तुमचाच आहे, मराठवाडा तुमचाच आहे. आम्ही अफगाणिस्तानमध्ये नाही, नेपाळ बांगलादेशमधली लोक नाही होत आम्ही. राजकारण करू नका म्हणून पोलिसांनी गतांडी धरून आम्हाला न्यायला, हे चित्र लोकशाहीसाठी योग्य नाही.